श्री गुरूचरित्र अध्याय बारावा मराठी भावार्थ. अंबाभवानी आपल्या मुलाला आपल्या परीने बालपणी संन्यास घेण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करते, तेव्हा नरहरी आपल्या मातेला समजावून सांगतात, आई, जीविताचा काहीच भरवसा नाही, म्हणून म्हातारपणाची वाट न पाहता जोपर्यंत शरीर सुदृढ आहे तोपर्यंत तोवर पुण्यमार्गाचे आचरण करावे. आणि मला संसार, धनदौलत याची कशाचीच आसक्ती नाही. संसार हा स्वप्नासारखा आहे. मोगऱ्याचे फूल जसे फुलून लवकरच कोमेजते तसाच हा देह आहे. अशा प्रकारे वेगळ वेगवेगळी उदाहरणे देऊन आपल्या मातापित्यांची समजूत घातली. मुलाचे बोलवचन ऐकून आई त्याला म्हणाली, तू आम्हाला सांगितलेले पटते, परंतु याची खात्री वाटत नाही. तेव्हा तू दिलेल्या वचनाप्रमाणे जोपर्यंत मला आणखी पुत्ररत्न प्राप्त होत नाही तोपर्यंत तू इथेच राहावेस. तू आमचा पुत्र नसून आमचे कुलदैवत आहेस. तुझ्या वचनाची आम्हाला साक्ष पटू दे. नरहरी एक वर्ष तिथे आई वडिलांजवळ राहिले. त्या कालावधीत त्यांना अनेक विद्वानांना वेदशास्त्रे शिकवली. नरहरीच्या वचनाप्रमाणे त्याच्या मातेला जुळे पुत्र प्राप्त झाले. ते तीन महिन्याचे झाल्यावर नरहरीने आपल्या मातापित्यांचा निरोप घेण्याचे ठरवले. निरोप घेते समयी साक्षात दत्तात्रेय स्वरूपात त्यांना दर्शन दिले आणि पुन्हा तीस वर्षांनी मी आपल्या भेटीस येईन असे सांगितले. तसेच या जन्मात तुम्हाला आणखी दोन पुत्र व कन्या प्राप्त होतील असे सांगितले. असे अभिवचन देऊन नरहरी तेथून लगेच निघाले. पुढे ते काशी क्षेत्रास गेले. तिथे कृष्ण सरस्वती नावाच्या वयोवृद्ध संन्यासी यतीने संन्यास धर्माचे पुनरुज्जीवन करून लोकोद्धार करण्यासाठी त्यांना संन्यास घेण्यास आग्रह केला. तेव्हा नरहरीने कृष्ण सरस्वतींचा अधिकार, ज्येष्ठत्व लक्षात घेऊन त्यांच्याकडून संन्यास ग्रहण केला. तेव्हापासून नरहरी नृसिंह सरस्वती या नावाने ओळखू ओळखले जाऊ लागले. नृसिंह सरस्वती यांच्या प्रभावाने अनेक लोक त्यांचे शिष्य झाले. माधव सरस्वती हा त्यांचा प्रिय शिष्य होता. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. श्री गुरु म्हणती जननीसी, आम्हा आईचा निरोप देसी, नित्य अनित्य शरीर तू जाणसी, काय भरोसा जीवित्वाचा. एखादा असेल चिरंजीवी, त्यासी तुझी बुद्धी वरवी, अनित्य देह वैभव भावी, पुढे कवना भरोसा. देह म्हणजे क्षणभंगुर, नाही राहिले कवण स्थिर, जववरी दृढ असेल शरीर, पुण्यमार्गे रहाटावे. जो असेल मृत्यूसी जिंकित, त्याने निश्चयावे शरीर नित्य, त्यासी तुझा उपदेश सत्य, म्हणे करेन धर्म करीन धर्म पुढे. अहोरात्री आयुष्य उणे, होत असे क्षणक्षणे, करावा धर्म याची कारणे, पूर्व पूर्ववयेसी परियेसा. जैसा सूर्य चाले निमिष होता शीघ्रकाळे, बावीस सहस्त्र गाव पळे, तैसे आयुष्य क्षीण होय. याची कारणे देहासी, विश्वासू नये परियेसी, मृत्यू असे हा सह सहवासी, धर्म करावा तात्काळी. जैशा समस्त नदी देखा, समुद्रासी घेऊनी जाता जाती उदका, परतोनी न येते जन्मभूमिका, तैसे आयुष्य न परते. जया दिवशी पुण्य घडले नाही, वृथा गेला दिवस पाही, तया यमासी करुणा नाही, करावे पुण्य तत्काळ. जैसी सुसरी मनुष्यासी, बक्षिती होय परियेसी, तैसी या शरीरासी, वार्धक्य बक्ष वार्धक्य बक्षी परियेसी. या कारणे तारुण्यपणी करावे पुण्य द्विज विद्वज्जनी आम्हा का हो विसर्जी जननी काय बुद्धी बरवियसे. ऐसे नाना परी देखा बोधता झाला जननी जनका विस्मय करीती सभालोक बाळक केवी तत्व सांगतो. ऐकोनी पुत्राचे वचन माता करीतसे नमन देवा निरोपिले ज्ञान विनंती माझी परिसावी तुवा निरोपिले आम्हासी पुत्र चार होतील ऐसी विश्वास नव्हे गा मानसी कुळदेवता पुत्रराया. जववरी होय एक सूत तववरी रहावे सम समीपत निरोप नेदी तववी तववरी सत्य म्हणून विनवी तयेवेळी माझे वचन अव्हेरुनी जरी जाशील निघोनी प्राण देईन तत्क्षणी हा निश्चय अवधारी. पुत्र नवसी तू आम्हासी आमचे कुळदैवत होसी सत्य करी गा वचनासी बोल आपुले दातारा. ऐकोणी मातेचे वचन श्रीगुरु बोलती हसून आमचे बोल सत्य जाण तू हे वाक्य निर्धि निर्धारिपा. तू ते होताचे पुत्र दोन पुत्रे दोन्ही निरोप द्यावा संतोषनी मग न राहे ऐक जननी बोल आपले सत्य करी. संवत्सर तुझ एक तुझ्या घरी राहू माते निर् निर्धारी वासना पुरतील तुझ्या जरी मग निरोप दे मज. ऐसे करोनिया निगुती राहिले श्रीगुरु अतिप्रती वेदाभ्यास शिकविती शिष्यवर्गा भोवतांसी. नगर लोक विस्मय करीती अभिनव झाले ऐसे म्हणती बाळ पहा हो सर वर्षे साती वेदचारी सांगतसे. विद्वानांहुनी विद्वान विद्यार्थी तिन्ही वेद पडती षटशास्त्री जे म्हणविती तेही येती शिकावया. येणे परी तया घरी राहिले गुरु प्रीती करी माता झाली गरोदरी महानंद करीतसे. तव नवमास झाली अंतर्वतनी माता झाली प्रसूती पुत्र झाले युग्मखाती अतिसुंदर परियसा. पुत्र झाले उल्हास थोर माता पित्या संतोष फार आशीर्वचन असे गुरु असत्य केवी होईल. ऐशी प ऐशी परी वर्ष एक त्रिमासी झाले ते बाळक खेळवीतसे माता एक आले श्रीगुरु तयाजवळी. जननी ऐक माझे वचना झाली तुझी मनोकामना दोघे पुत्र निधाना पूर्णायुषी आहेत आहे ती जाण. आणखी होतील दोघे कुमारक त्यानंतर कन्या एक असाल नांदत अत्यंत सुख वासना पुरतील तुझी जाना. आता ना आमुते निरोपावे जाऊ आम्ही स्वभावे संतोषरूपी तुम्ही व्हावे म्हणून निरोप घेती तैवेळी. संतोषुनी माता पिता चरणांवरी ठेविता माथा आमची स्वामी आमची कुळदेवता अशक्य आम्हा बोलवाया. न कळे आम्हा सर्व स्वरूप ज्ञान तुझे स्वरूप न कवळे कवना महा मायामोहे वेष्टोनी कामना नेनेची महिमान तुझे माया प्रपंचे वेष्टोनी तू ते जरी सूत म्हणूनी समयी निष्ठुर बोलो वचनी क्षमा करणे स्वामिया. तारक आमचे वंशासी बापा तू अवतरलासी प्रदोष पूजा फळासी आली माता माते स्वामिया. आता आम्हा काय गती सांगा स्वामी कृपामूर्ती जनन मरण यातायात कडे करावे दातारा. सगरा सगरांवरी जैसी गंगा तैसा तुवा आलासी चांगा पावन केलेस माझे अंगा उभय कुळे बेचाळीस. आम्हा ठेवीसी कवनेपरी या धुन धुरंधर संसारी तुझे दर्शन नोहे तरी केवी वाचो प्र प्राणात्मजा. ऐकोणी माता पिते यांचे वचन बोलती श्रीगुरु आपण जे जे समयी तुमचे मन स्मरण करील आम्हासी. स्मरण करिता तुम्हा जवळी असे न जननी मी तत्काळी न करावी चिंता वेळोवेळी भिको म्हणून भाक देत असे. जन्मांतरी ईश्वरासी.
पूजा केली तुवा प्रदोषी याची महिमा आहे ऐसी जन्मोजन्मी स्त्रियायुक्त इह सौख्य होय एक देहांती जाण परमलोक पूजा करिता पिनाक जी पुनर्जन्म तुम्हा नाही. तुवा आधा आराधिला शंकर आम्हा कवरिला अवतार वासना पुरेल तुझा भार आम्हा निरोप दे आता. पुनर्दर्शन तुम्हासी होईल ऐका तीस वर्षे तिसी जाऊनी बद्री वनासी सिद्धदर्शन मी घेतो. निरोप घेऊनी तयेवेळी श्रीगुरु निघाले अवळी अवलीळा नगरलोक येती सकळा माता पिता बोळवती. म्हणती समस्त नगरा नगरनारी तपस तपासी निघाला ब्रह्मचारी होईल पुरुष अवतारी मनुष्यदेही दिसत असे. सात वर्षांचे बाळक देखा वेद म्हणतो अखिल शाखा मनुष्य मात्र नव्हे ऐका ऐसे म्हणती साधूजन. ऐसे त्याते बोलून करिता ते साष्टांग नमन नाना परी स्तोत्र वचन करीते झाले अवधारा. नमन करुणी सकळीक आले आपले गृहांतिक. पुढे जाती जनकी जननी जनक पुत्रासवे बोळवीत निजस्वरूप जननी येसी दाविता झाला परियेसी. श्रीपाद श्रीवल्लभ दत्तात्रेयासी देखिते झाले जनक जनी जननी. त्रयमूर्तीचा अवतार झाला नरहरी रूप नर निजरूपे दिसे कर्पूर गौर पाहता नमी नमिले चरणासी. तू तारक विश्वासी आम्हा उद्धरिले विशेषी पुनर्दर्शन आम्हासी द्यावे म्हणून विनवती. ऐसे म्हणून माता पिता चरणांवरी ठेविती माता आलंग आलंगिती श्री गुरुनाथा स्नेहभावे करुणिया. संतोषनी श्री गुरुमूर्ती आश्वासन केले अतिप्रीती पुनर्दर्शन हो निश्चिती देईन म्हणती तैवेळी. ऐसे तया संभाषुनी निरोप घेतला तत्क्षणी परतोनी आली जनक जननी येती संतोषनी मंदा मंदिरात. वरदमूर्ती श्री गुरुराणा निघाले जावया बद्रीवना पातले आनंद का आनंद कारणा पातले आनंद कारणा वाराणसी क्षेत्रासी. अविमुक्त वाराणसी पुरी क्षेत्र स्थोर सचराचरी विश्वेश्वर अवधारी अनुपम्य असे त्रिभुवनी. राहुनी तया स्थानी निष अनुष्ठिती गुरुशिरोमणी विश्वेश्वराचे दर्शनी पूजा करीती आत्माराम. येणे परी तया स्थानी क्वचित काळ श्री गुरुमुनी अष्टांग योगे करुणी तप करीती परियेसा. तया काशीनगरात तापसी असती अनेक बहुत संन्यासी यती अवधूत तप करीती दारुण. तयांत श्री गुरु ब्रह्मचारी योगाभ्यास धुरंधरी करिता ते तपस्वी येरी अभिनव करीती मनात. म्हणती पहा हो ब्रह्मचारी तप करीतो नानापरी कैसे वैराग्य याचे उदरी अलिप्त निर्लिप्त करीती मनात. निर्लिप्त असे परियेसा. शरीर स्वार्थ नाही यासी योगी होय संन्यासी स्नान करीतो त्रिकाळेसी मन कर्णिका तीर्थात. ऐसे अमित स्तोत्र करीती समस्त संन्यासी दर्शना येती. वृद्ध होता एक यती कृष्ण सरस्वती नामे. तो केवळ ब्रह्मज्ञानी तपस्वी असे महामुनी तो देखोनिया नयनी स्नेहभावे भावितसे. म्हणे समस्त यतीश्वरांसी न म्हणा नर ब्रह्मचारीसी अवतार पुरुष अति तापसी विश्ववंद्य दिसतसे. वय धाकुटे म्हणून म्हणून नमन न कराल तुम्ही मुनी प्रख्यात मुनी मूर्ती त्रिभुवनी आम्हा वंद्य असे देखा. वार्धक्यपणी आम्ही यासी वंदिता दुःख सकळांसी विशेष आम्ही संन्यासी मूर्ख लोक निंदिती. या कारणी आम्ही यासी विनवू परोपकारासी संन्यास देता समस्तांसी मती स्थिर होईल. लोकानुग्रहानिमित्त हा होय गुरु समर्थ याचे दर्शन मात्रे पतित पुनीत होती परियसा. या कारणे बाळकासी विनवू आम्ही परियसी आश्रम घ्यावा संन्यासी पूजा करून एकभावे. म्हणून आले तया जवळी विनविताती मुनी सकळी एक तापसी स्तोम मौळी विनंती असे परियसा. लोकानुग्रहा कारणे तुम्ही आता संन्यास घेणे आम्हा समस्ता उद्धारणे पूजा घेणे आम्हा करवी. या कलियुगी संन्यासी म्हणून निंदा करीती सकळ जन स्थापना करणार कवन न दिसती भूमीवरी. यज्ञदान गवालंबन संन्यास घेता अतिदूषण पल पैतृक भ्रातांगना करू नये म्हणताती. करिता कलियुगात निषिद्ध बोलती जन समस्त संन्यास मार्ग सिद्धांत वेद समंत संमत विख्यात. पूर्वी ऐसे वर्तमानी निषेध केला सकळ ही जन श्री शंकराचार्य अवतरुणी स्थापना केली परियसा. या तयावेळी इतुके दिवस चालत मार्ग संन्यास कली प्रबळ होता नाश पुनरपी निंदा करिताती. आश्रमाचा उद्धार सकळ जना उपकार करावा कृपासागर म्हणती सकळ मुनिजन. ऐकोणी तयांची विनंती श्रीगुरु मुनी आश्रम घेई घेती वृद्ध कृष्ण सरस्वती तयापासून परियसा. ऐसे म्हणता सिद्धमुनी विनवितसे नामकरणी संदेह होता माझे मनी कृपानिधी मुनी मुनिराया. म्हणती श्री गुरु तोची जगद्गुरु त्याते त्याते झाला अनेक गुरु अनेक गुरु त्रयमूर्तीचा अवतार कवणेपरी दिसत असे. सिद्ध म्हणे तसे शिष्याशी सांगेन याची स्थिती कैसी. पूर्वी श्री गुरुनाथासी झाला वशिष्ठ केवी गुरु. आठवा अवतार श्रीकृष्णासी संदीपानी झाला गुरु कैसी. अवतार होताची मुनीशी तयापरी रहाटावे. या कारणे श्री गुरुमूर्ती गुरु केला तो कृष्ण सरस्वती बहुकाळीचा होता यती म्हणून त्या ते मानिले. शिष्य म्हणे सिद्धासी स्वामी कथा निरोपिलीसी वृद्ध कृष्ण सरस्वतीसी गुरु केले म्हणून या समस्त यतीश्वरांगुनी तयासी दिदला बहुमान कृष्ण सरस्वती तो पूर्वी कोण कोण गुरुचे मूळ मूळपीठ. ऐसे शिष्य विनविता तव सांगी विस्तारता मूळपीठ आद्यंता गुरुसंतती परियसा. आदिपीठ शंकर गुरु तदनंतर विष्णू गुरु त्यानंतर चतुर्वक्र गुरु हे मूळपीठ अवधारी. तदनंतर वसिष्ठ गुरु तेथोनी शक्ती पराशरू त्याचा शिष्य व्यास थोरू जो का अवतार विष्णूचा. तयापासून शुक्र गुरुजान गौडपादाचार्य सगुण आचार्य गोविंद तयाहुण पुढे आचार्य तो शंकर झाला. तदनंतर विश्वरूपाचार्य पुढे ज्ञानबोधिगिरी गिरीय याचा त्याचा शिष्य सिंहगिरीय ईश्वरतीर्थ पुढे झाले. तदनंतर नृसिंह तीर्थ पुढे शिष्य व विद्यातीर्थ शिवतीर्थ भारतीतीर्थ गुरुसंतती अवधारी. मग तयापासून विद्याराधना विद्यारण्य श्रीपादमुनी विद्यातीर्थ म्हणून पुढे झाला परियसा. त्याचा शिष्य मिळायनांद मिळी मळियानंद देवतीर्थ सरस्वती वृंद तेथून सरस्वती यादवेंद्र गुरुपीठ येणेपरी यादवेंद्र मुनीचा शिष्य तोची कृष्ण सरस्वती विशेष बहुकाळीचा संन्यासी म्हणून विशेष मानिती. येणेपरी श्री गुरुनाथ आश्रम घेती चतुर्थ संन्यास मार्ग स्थापनार्थ नृसिंह सरस्वती. समस्त वेदांचा अर्थ झाला सांगता झाला श्री गुरुनाथ म्हणून वंदिती समस्त तया काशी नगरात. मग निघाली तेथून बहुत शिष्य समवेत मुनी उत्तरा उत्तरतीर्थ बरी बद्रीवनी अनंत तीर्थे पाहावया. समस्त तीर्थे अवलोकित सर्व शिष्य यतीसहित भूमी प्रदक्षिणा करीत आले गंगासागरासी. गंगासागर उताटकाया गंगासागरापासाव तटाक यात्रा करीत देव प्रयागस्थानी गुरुराव येथे झाले परियसा. तयास्थानी असता गुरु आला एक द्विजवरू माधव नामे असे विप्रू श्री गुरुसी भेटला. ब्रह्मज्ञान तयासी उपदेश केला प्रीतीसी चतुर्थाश्रम तयासी देते झाले परियसा. नाम माधव सरस्वती तया शिष्या ते ठेविती तयावरी अतिप्रीती शिष्यांमध्ये परियसा. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती.